नाट्य परिषद मुंबई नवी मुंबई शाखा आयोजित अभिनय सम्राट आणि महाराष्ट्र भूषण सर्वांचे लाडके अशोक अशोकजी सराफ आणि सुलेखनकार अक्षरांचा किमयागार जी पालव यांना भारत सरकारने पद्मश्री आज या दोघांचाही या ठिकाणी नागरी सन्मान सोहळा आयोजित केला आहे मी दोघांनी मनापासून आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो त्यांचं मनापासून अभिनंदन आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपले पद्मश्री दोन्ही आहेत आपल्या निवेदिता सराफ देखील बहिणी देखील आल्या त्यांचे मनापासून स्वागत करतो आपले खासदार नरेंद्र मस्के आहेत आणि या ठिकाणी जे रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम नाटक सिनेमा करून अजूनपर्यंत नाही दमले ते प्रशांत दामले पण <प्राँगा> आहे आयुक्त कैलास शिंदे आहेत त्याचबरोबर नाट्य परिषदेचे अजित भुडे आहेत विजय चौगुले पण कधी नाट्य परिषदेत गेले मला तिकडे कळलं कुठे याच्यावर यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आणि सर्वच व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत मी आणि त्याचबरोबर सर्व उपस्थित नव्या मुंबईतले या दोन्ही सन्मान मूर्ती सत्कार मूर्ती यांच्यावर प्रेम करणारे लाडक्या बहिणी माझ्या आहेत आणि लाडके भाऊजी आहेत या सगळ्यांनाच मी आषाढीच्या मनापासून आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो आज आपण पाहतोय की सगळीकडेच पांडुरंगाच्या विठ्ठल जखमाईच्या नामस्मरणामध्ये अगदी पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वारकरी आणि पांडुरंगांच्या भक्तांचा सोहळा आपण आणि आनंदही पाहतो आणि त्याचबरोबर कला पंढरीच्या वारकऱ्यांसोबत आज आपली संध्याकाळ आहे हा देखील एक योगायोग आहे आणि याचा देखील मला आनंद हो। आहे आपण दोन महान कलावंतांच्या सत्कारासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत पद्मश्री महाराष्ट्र भूषण अशोक सराफजी आणि दुसरे आहेत एक आहे शब्दांचे जादूगार आणि दुसरे आहेत अक्षरांचे जादूगार अजूनचे पालक या दोघांनी आपापल्या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम काम केले गगन भेदी आणि सगळ्यांनाच आवडेल असं काम केलंय आणि म्हणून दोघही पद्मश्री यामुळे आपल्या महाराष्ट्राची देखील मान उंचावली आहे आपल्याला देखील सगळ्यांचा अभिमान आहे आणि म्हणून मी सगळ्यांना पुन्हा एकदा आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने आषाढीच्या दिवशी या दोन कलावंतांचा सत्कार होतोय त्यांच्या कलाविष्कारातून प्रत्यक्ष साक्षात पांडुरंगच आपल्याला भेटत असतो आणि कलेची सेवा करणाऱ्या कला सेवकांचा हा सत्कार खऱ्या अर्थाने नव्या मुंबईत होतोय यासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा सगळ्यात पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो खरं म्हणजे या ठिकाणी मगाशी अशोक मामांनी सांगितलं की कसे आले गाडीतून गाडी बघितली अशोक सराफ आणि अच्युत पालव यांच्याशिवाय दुसऱ्यासाठी साठी आलेली नाही आणि विजय चौगुले पण कलाकार आहेत त्यांनी देखील बरोबर ती गाडी पण शोधून आणली आणि या मान्यवरांचा सत्कार करण्याची संधी मला मिळाली यासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि बाल रंगभूमी परिषदेचं मी खऱ्या अर्थाने आभार व्यक्त करतो आणि खऱ्या अर्थाने ज्येष्ठ कलावंत पद्मश्री अशोक सराफ यांना केंद्र सरकारने पद्मश्री पुरस्कार जाहीर केल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच आनंद झाला कारण शेवटी हा आपला महाराष्ट्राचा अभिमान आहे स्वाभिमान आहे आणि अशोक मामांना आणि वहिनीना आनंद झाला तेवढा मलाही झाला कारण मी अशोक मामांचा मी फॅन आहे मी मुख्यमंत्री असताना अशोकजींना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्याचं भाग्य मला लाभलं त्याचा आनंद आहे प्रसिद्धीच प्रचंड वलय लाभलेलं ला। लोकप्रियतेचं प्रचंड वलय लाभलेलं ला असताना देखील जमिनीशी नाळ जुळलेला जमिनीशी जोडलेला कलावंत असं मी त्यावेळेस म्हटलं होत महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या वेळेस आणि त्यानंतर अशोक सराफ यांना पद्मश्री हा केंद्र सरकारचा आणण्याचा सन्मान मिळाला आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र भूषण पुरस्काराचा खऱ्या अर्थाने पुरस्काराचं सार्थक झालं अशी मनामध्ये माझ्या भावना आहे आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो अशोक मामा ही महाराष्ट्राची शान आहे आणि आमच्या मराठी कला क्षेत्रातला असल पहिनूर हिरा आहे असं म्हटलं तर बाळगे राहणा अभिनयाने निपुण ते टाकतात हसवतात कधी डोळ्यात असू आणतात खर म्हणजे अशोक मामा हे फक्त अभिनेते नाही तर ते एक अभिनयाच विद्यापीठ आहे असं म्हटलं त्या वाहत त्यांच्या यशाच खरं सिक्रेट प्रशांतजींच <laughs> काही <laughs> सिक्रेट सांगितलं नाही त्यांनी त्यामुळे ते असं निर्घाज झाले परत काय उठून बोलणार ते त्यांच्या यशाच खरं सिक्रेट त्यांच प्रेक्षकांशी असलेले जे इमोशन इमोशनल कनेक्ट जो आहे तेच खऱ्या अर्थाने आणि त्यांचं मगाशी त्यांनी सांगितलं कि प्रेक्षकांना काय आवडतं ते मी करतो खरंय आणि त्यामुळेच अने त्यांनी अनेक असे पुरस्कार मिळवले पुरस्काराचे मानकरी देखील ठरले त्यांच्याकडून आमच्या सारख्या लोकांनी देखील शिकण्यासारखं आहे पाहिजे दिवस रात्र आम्ही काम करतो आणि खऱ्या अर्थाने आम्हालाही माहित आहे शेवटी जमिनीशी आणि आपल्या जो काही जनतेशी कनेक्ट लागतो जो जिव्हाळा लागतो आपुलकी लागते ती संपली की सगळं संपलं आणि त्यामुळे तुम्ही जे पाळलं आतापर्यंतच्या तुमच्या पूर्णपणे कारकिर्दीमध्ये त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला अनेक पुरस्कार मिळाले कुठल्याही नेत्यासाठी जसा जनतेचा आशीर्वाद हे टॉनिक असत तसं अभिनेत्यासाठी देखील प्रेक्षकांची दाद हेच त्याच टॉनिक असत त्यांचा कला प्रवास आणखी दीर्घकाळ चालत राहो आणि त्यांना दीर्घ आणि आरोग्य पूर्ण आयुष्य लाभो अशी विठ्ठल चरणी मी प्रार्थना करतो कारण आज आषाढी एकादशी आहे त्याने यापुढे पद्मभूषण पद्मविभूषण दादासाहेब फाळके पुरस्कारही मिळव आणि त्यांचा सत्कार प्रशांतजी आपल्याला करण्याचाही भाग्य लाभो आणि यांच्या तालावर मराठीतली सगळी अक्षरे ताल धरतात अक्षर हे इतके अप्रतिम नृत्य करतात की त्यातून आपल्या मराठीची श्रीमंती आपल्याला कळते आणि ते अचूक पालव आज आहे चित्र पाहिलं होत विठ्ठल अशी अक्षर लिहिली होती आणि या अक्षरातून चक्क विठ्ठलाची प्रतिमा साकारली होती आणि ते चित्र होत ते अच्युत पालव अक्षरांचा श्रम केला फळा आला तेने तो असं तुकोबा मौलीनी म्हटलं होत आणि अच्युत पालवांवर विठुरायाची मायाची पाखर आहे असं मी म्हणे आषाढी आहे अक्षरे जेव्हा वालव यांच्या सहवासात येतात तेव्हा त्यांचं सोनं होत आणि मग त्यांनी म्हणाले की कला दालन मुंबईत नाही आणि मला माहित आहे या कलावंतांना काय पाहिजे याच्यातून आणखी खऱ्या अर्थाने कलावंत निर्माण करणारी ही सगळी मंडळी आहे त्यांना आणखी कलावंत निर्माण करायचे असतात त्यासाठी कला दालन पाहिजे भाषण सुरू असताना सांगितलं दालन या ठिकाणी तात्काळ झालं पाहिजे आणि त्यांनी मला सांगितलं की डेव्हलपमेंट प्लॅन विकास कारण नगर विकास विभाग माझ्याकडे असल्यामुळे अच्युत जी तुमचं सो जे स्वप्न आहे दालनाचं ते लवकर पूर्ण होईल आयुक्त महोदयांना एवढंच सांगतो की नाट्यगृहा प्रशांत दामले मराठी म्हणाले की कोविड मध्ये आपण काय काय केलं ते काही छोट्या गोष्टी होत्या नाट्य परिषदेसाठी देखील अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदे परिषदेसाठी देखील जे काही आपण म्हणालात अगोदर कधी झालं नव्हतं ते मुख्यमंत्री असताना झालं कोणी करत केलं पाहिजे ना आपण त्यामुळे काम करताना आपल्याला माहित आहे की करतो बघतो पाहतो असं नसतं जे होणार आहे ते लगेच करून टाकतो आणि कलावंतांच्या पाठीशी उभं राहणं हे बाळासाहेबांनी आनंदिके साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे आणि कोविडमध्ये देखील आपण मी पाहिलं त्यावेळेस आपापल्या परीने प्रयत्न करत होते मदत करत होते एक दुसऱ्याला तेव्हा तर आपले देखील परखे झाले होते असं अनपेक्षित असं संकट आपल्यावर आलं होतं आणि त्यावेळेस या सर्व कलावंतांनी देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपले योगदान दिलं प्रशांत सांगितला मागे असतात किंवा सगळ्यांच्या मागे में। ते समोर येत नाही त्यांचा एक प्रश्न घरांचा सोडवा नक्की त्यासाठी आपण राज्य शासनाच्या वतीने आपण तो निर्णय घेऊ आणि तुम्ही स्वतःसाठी काय मागत दुसऱ्यासाठीच मागत दुसऱ्यासाठी ज्या ज्या वेळेस माझ्याकडे जेव्हा मी नगरविकास मंत्री होतो त्याही वेळेस आपण आलात त्यावेळेस देखील आपल्या इंडस्ट्रीसाठी या आपल्या मराठी कलावंतांसाठी ज्या काही गोष्टी मागितल्या मग नाट्यगृहाची भाडी असतील किंवा बंद पडलेली नाट्यगृह असतील ते सुरू करण्यासाठी आणि ते काम करण्याचं भाग्य मला लाभलं शेवटी अधिकाराचा आपला जो काही उपयोग आहे तो सर्वसामान्य माणसासाठी झाला पाहिजे मग वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी जी लोक आहेत त्यांच्यासाठी झाला पाहिजे आणि म्हणून मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि या दोन्ही जे आपले आज पद्मश्री आहेत ज्यांचा सन्मान झाला त्या मनापासून त्यांना शुभेच्छा देतो महायुती सरकारने राज्यामध्ये सांस्कृतिक वातावरण निर्माण केलं आणि मला आठवत आहे की मुख्यमंत्री असताना मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं देखील काम आपल्या सरकारी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तात्काळ त्याला मान्यता दिली एक मोठं काम केलं आणि त्या काळामध्ये आपले अगोदर दीपक केसरकर होते नंतर आपले उदय सामंत मंत्री आणि देशातले मराठी मराठी माणसं मराठी कलावंत एकत्र आणण्याचं काम मग केलं नाही तर तर मला वाटतं अखेर सगळ्यातले आपले विश्व मराठी संमेलन देखील आपण मुंबईमध्ये दे केलं त्या काळामध्ये आणि हो तेव्हा देखील पूर्ण आप जगभरातले आपले मराठी कलावंत असतील मराठी प्रेमी नागरिक असतील मराठी असतील सगळेच त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि खऱ्या अर्थाने असे अनेक उपक्रम आपण त्या काळात केले आता पुढे देखील देवेंद्रजी आणि आमची टीम पुढे तोच वेग कायम ठेवते आहे